नमस्कार, मी रिया रुपेश पवार महाळिंगेकर. आपण पाहत आहोत Dahanu Mitra न्यूज नेटवर्कच्या काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी. नुकताच राज्याचा अर्थसंकल्प जाहीर करण्यात आला आणि त्या अन्वये राज्याच्या अर्थसंकल्पाबाबत पत्रकारांना माहिती देण्याच्या दृष्टीने आमदार गणेश नाईक यांनी मनोर येथे पत्रकार परिषदेचे आयोजन केलं होतं आणि यावेळी राज्यातील अर्थसंकल्पाची वैशिष्ट्ये नमूद करत केंद्र आणि राज्य सरकार शेतकरी, कामगार तसेच सर्वसामान्य नागरिकांना आणि विशेष महिलांसाठी राज्य सरकारने जाहीर केलेल्या विविध योजनांची माहिती देणे सांगितले. आणि याप्रसंगी पालघरचे नवनिर्वाचित खासदार डॉक्टर हेमंत सावरा, माजी खासदार राजेंद्र गावित, भाजपा पालघर जिल्हाध्यक्ष भरतभाई राजपूत, ज्येष्ठ नेते बाबाजी काठोळे, माजी आमदार अमित घोडा आणि इतर पदाधिकारी उपस्थित होते. सदर कार्यक्रम सायलेंट रिसॉर्ट मनोर येथे पार पडला. अशाच नवनवीन बातम्यांसाठी पाहत रहा Dahanu Mitra news network. Like करा, सबस्क्राईब करा.
एकूणच माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांचं चतुरस्त्र असलेलं नेतृत्व, ज्यामध्ये देशाचा दरारा जगाच्या पाठीवर व्हावा. दरारा आणि भीती याच्यामध्ये फरक आहे. एखाद्या माणसाला एखाद्या माणसापासून भारताचा दरार निर्माण झालेला आहे आणि तो दरारा जे विकसनशील देश आहेत, टू बी डेव्हलप कंट्रीज, त्यांना असा दिलासा मिळाला पाहिजे की बाबा आमच्या देशामध्ये असलेल्या जनतेमध्ये आर्थिक क्षमता नाही, दर महिन्याला पंधराशे रुपये देण्याची जी योजना आहे हा त्याच्यातला हायलाईट करण्याचा मुद्दा आहे. शेतकऱ्यांकरता निश्चितपणे योजना आहेत, कामगारांकरता आहेत, युवकांकरता आहेत, खेळाडूंकरता आहेत. आणि हे राज्य माझं आहे, हा देश माझा आहे, ह्या भावना मनामध्ये निर्माण व्हाव्यात अशा विचारानं या ठिकाणी माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे, देवेंद्रजी फडणवीस, अजितदादा पवार यांच्या समवेत संपूर्ण सरकार म्हणजे भारतीय जनता पक्षाचे एकशे पाच प्लस दहा अपक्ष, एकनाथजी शिंदेचे चाळीस प्लस दहा अपक्ष, अजितदादांचे चाळीस, अशा प्रकारच्या टू हंड्रेड प्लस असलेल्या आमदारांचा हा संपूर्ण स्ट्रेंथ ही देवधर्म या सर्व गोष्टींचा साकल्याने विचार करून त्या ठिकाणी शेतकऱ्यांना आणि कष्टकऱ्यांना चांगलं जीवन त्या ठिकाणी निर्माण व्हावं.